पहिल्याच दिवशी प्रचंड गर्दी केलेली आहे. मंदिरात घटस्थापनेचा विधी काही वेळात पूर्ण होईल आणि त्यानंतर तोफेची सलामी दिली जाईल. नवरात्र उत्सवाकरता मंदिर सज्ज झालेलं आहे. एआयची विशेष सुरक्षा यावेळी मंदिराला असणार आहे.
विशेष दर्शनाचा योग आहे तो अनेक भाविकांना या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न आहे तो असतो आणि तो योग साधताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. विशेषतः महिला वर्गाची विशेष उपस्थिती आहे ते या सगळ्यांना पाहायला मिळतात. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था सुद्धा या ठिकाणी अंबाबाई मंदिरामध्ये कडक अशी तैनात होताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी एआयचं कवच आहे ते विशेष.
भाविक मुंबादेवी परिसरामध्ये येत असतात. मुंबईची ग्रामदेवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात नवरात्रीचा जागर उत्सव केला जातोय. मुंबईची ही मुंबादेवी, या मुंबादेवीच्या दर्शनाकरता वर्षभर श्री रेणुका मातेचं मंदिर. नवरात्र उत्सवाला रेणुका मातेच्या मंदिरातही सुरुवात झालेली आहे. वर्षभर या रेणुका मातेच्या दर्शनाकरता देशभरातून, राज्यातून नव्हे, भाविकांनी अलोट गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. काल रात्रीपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. नवरात्रोत्सव काळात मंदिर दर्शनाकरता 24 तास खुलं राहणार आहे. तसंच फनिक्युलर ट्रॉली सुद्धा 24 तास सुरू राहणार आहे. 9 ते 10 लाख भाविक देवीच्या दर्शनाकरता येणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे प्रशासनानं चोख तयारी ठेवली आहे. यात्रा काळात सप्तशृंग गडावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलेला आहे.